आणि आपला चहा रेडी झालाय. मी गेलेलो चहा बनवायला, माझ्याकडून तर एक दुसरा पराक्रम झाला. एवढ्या वेळेस गणपती बाप्पा मला वाचव, माझ्याकडून एक लोचा झालाय. परंतु चहा बनवायच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांग. मंडळी, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. दुपारी खूप कंटाळा आलता म्हणून दुपारी झोपलो होतो, आत्ताच उठलोय, फ्रेश झालोय. परंतु उठल्यावर कळलं मला की आई पण घरी नाही, कोणच घरी नाही. म्हणलं झोप तर जाई नाही, म्हणलं कडक चहा प्यावा आणि नंतरच बाहेर जावा. त्यासाठी म्हणलं आता आपल्याला हाताने चहा करावा लागेल. मी एवढा चहा करत नाही, परंतु बघू आता कसा होतो चहा आपला. त्यासाठीच आता मला किचनमध्ये जावं लागेल, तर चला. परंतु चहा बनवायच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो अं, मित्रांनो. इथं बसवला होता आम्ही गणपती. हे जे तुम्हाला पाट दिसतंय, हे तुम्हाला हे जे दिसतंय ना, हे चौरंग, हे कलश, हे सगळं गणपतीचं सामान आहे. हे आमच्या घरातलं देवपाट आहे. परंतु आज मी दुपारी ज्यावेळेस झोपलो होतो ना, त्यावेळेस लहान मुलांना विसर्जनासाठी आईने दिलेला आहे. कारण की आज विसर्जनाचा दिवस आहे. आमच्या लहान मुलांनी गल्लीत गणपती बसवला होता, ते आले ते मागण्यासाठी आणि आईने त्यांना देऊन टाकलं होतं. आईला म्हणलं होतं मला उठव, मी देतो, परंतु आईने मला उठवलं नाही, कारण की मी खूप झोपलो होतो. आणि दहा दिवस झालं ही जागा अशी भरभरून वाटत होती, परंतु दहा दिवसांनी ज्यावेळेस गणपती गेलेत, खरंच जागा सुनी सुनी वाटायला लागली मित्रांनो. खूप बेकार वाटायला लागली, म्हणजे असं एकदम खाली पण दिसायला लागले. आमच्या आईने बघा ना, गणपतीसाठी प्रसाद म्हणून काजू बदाम ठेवले होते, कारण की एकदम मोकळी मोकळी वाटायला लागली जागा. हो का मित्रांनो, आमच्या आईने फ्रीजमध्ये काय ठेवलंय, कशामुळे ठेवलंय आपल्याला माहित नाही, काय माहित नाही बाबा. परंतु मी पहिल्यांदाच पाहतोय की असलं ब्युटी प्रोडक्ट फ्रीजमध्ये ठेवतात. पण चहा बनवायला गेलो मित्रांनो, माझ्याकडून एक लोचा झालाय. मी दुधाचं पातेलं समजून हे डब्बा घेतला. ह्या डब्यात होती भाजी, टोपण ढिल्लं होतं, दोडक्याची भाजी माझ्याकडून सगळी सांडली. आता ह्याच्यावर लोचा झाला आता मस्त. आता हे सगळे साफ करावं लागेल मला, नाहीतर आई आल्यानंतर बतके फिक्स आहे. करायला जातो एक आणि होतही एक राव. दिवसच चांगले जात नाही, तर आज दिवसच चांगला नाही. परंतु ही खूप मोठा लोचा झालाय, सगळं खराब झालं. साफ करावं लागेल आई यायच्या अगोदर, नाही तर काहीच खरं नाही माझं.
झाला आता साफ. जर वेळेस माझ्याकडून असंच होतंय, जातोय करायला एक आणि होतंय एक. मस्त चहा बनवा म्हणलं, माया मागे साडेसाती लागली काय की साडेसाती. जर वेळेस असलं होते, जर वेळेस काय करायला जावं भलतंच बसतो.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
आता हे जे झालंय माझ्याकडून ते आईला कारण समजलं नाही पाहिजे. तर समजलं तर माझं आल्यावर काही खरं नाही, कारण की आई सगळं साफ करून घेते मित्रांनो. किचन ओट्यावरचं साफसफाई करून घेते, चहा बनवायचं चालू आहे. आता भगवान भरोसे, आईला समजलं तर आपली चंपी निश्चित आहे. परंतु जाऊ दे, आता कडक चहा मारू, झोप जाईल. झोपीतच होतो त्याच त्यामुळे झालं बघा ते, नाहीतर होत नव्हतं. ते दुधाचं पातील होतं, मी इकडं गॅसकडे बघत बघत मोबाईलकडे बघत बघत डायरेक्ट ती भाजीचा डब्बाच उचलला आणि माझ्याकडून निसटला आणि गॅसवर पडला. होत असतात चुका, जाऊ दे. आईला माफी मागू. आईला आल्यानंतर आईला कळलं तर, नाही कळल्यावर तर आपण वाचलोच. आपण साफसफाई तर करून घेतली सगळी, दिसती का तुम्हाला? नाही. तर आता चहा उकळतोय मस्त, आता चहा प्यायचा आणि बाहेर जायचं. आणि आपला चहा रेडी झालाय. आता फक्त त्याला पिऊन बघायचं आहे की मला चहा कसा, म्हणजे माझा चहा कसा झालाय. चहा आईसारखा तर झालेला नाही, कलर तर भारी आलाय, परंतु आता पिऊन पाहू की कसा झालाय चहा नेमका, आईसारखा जमला आहे का नाही. कारण की खूप दिवसांनी मी चहा केलता. चला बघू. पत्ती जरा जास्त झाली, कडू झालाय मित्रांनो चहा माझ्याकडून. माझ्याकडून सदा असलंच होतं, माझ्याकडून काम एक नीट होत नाही बघा. पत्ती जास्त झाली.
ये तो टट्टी है.
चहा तर मला आईसारखा जमला नाही, कारण की आईच्या हाताला जी चव असते ना ते कुठंच नसते बघा. आणि मी गेलेलो चहा बनवायला, माझ्याकडून तर एक दुसरा पराक्रम झाला, की भाजी सांडली गॅसवर, पुसून घेतलेलं आहे. परंतु आई जर आली आणि आईला जर थोडी जरी भनक लागली तर माझ्या गळ्यात चपलाचा हार आहे आणि माझा रात्री सत्कार आहे. तो आता बघू, सगळं भगवान भरोसा आहे. गणपती बाप्पा मोरया, एवढ्या वेळेस गणपती बाप्पा मला वाचव.
Johnny, Johnny, eating sugar, telling lies, open your mouth.